लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता आपण मागील ट्विस्टमध्ये पाहिलं आहे की नैना प्रेग्नेंट नाहीये हे सत्य कलासमोर आलेलं आहे आणि कला नैनावरती खूप चिडलेली असते आणि आता कला रागाच्या भरात सर्व चांदेकरांना ते सत्य सांगण्यासाठी निघालेली असते. कला नैनाचं बोलणं चालू असतं तेव्हाच अद्वैतनं सर्व काही ऐकलेलं असतं आणि अद्वैतला सुद्धा नैना प्रेग्नेंट नाहीये या सत्याचा उलगडा झालेला असतो आणि अद्वैतचा गैरसमज झालेला असतो की नैना प्रेग्नेंट नाहीये हे सत्य कलाने अद्वैतपासून आणि चांदेकरांपासून लपवलं आहे, परंतु खरं तर ते कलाला सुद्धा माहीत नसतं. अद्वैत आता कलाची वाट पाहत बसलेला असतो तेव्हाच कला घरी येते. कला रूममध्ये आल्यानंतर अद्वैत म्हणत असतो की कला, तू असं का केलंस, तू आमच्या सर्वांशी असं का वागलीस? तेव्हा कला म्हणते, अरे अद्वैत काय झालं, मी काय केलंय आणि मला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि सर्व घरच्यांना सुद्धा. तेव्हा अद्वैत म्हणतो, तू मला काही सांगू नकोस, मला सर्व काही समजलं आहे. कला विचारते, अद्वैत तुला नक्की काय माहीत झालंय, जरा मला सांगशील का? तेव्हा अद्वैत म्हणतो, मला समजलंय की नैना ही प्रेग्नेंट नाहीये. कला विचार करते, अद्वैतला हे कसं काय समजलं? कला म्हणते, अरे अद्वैत मी पण तुला हेच सांगणार होते. अद्वैत म्हणतो, तू आता उगाचच तुमचं पितळ उघडं पडलंय म्हणून तू स्वतःला वाचवण्यासाठी कांगावा करत आहेस. माहीत होतं की नैना प्रेग्नेंट नाहीये तरी सुद्धा तू सत्य सर्वांसमोर आणलं नाहीस आणि ते लपवून ठेवलं. नैनाला चांदेकरांच्या घरात तुला घेऊन यायचं होतं म्हणूनच तू असं केलं आणि तुम्ही नैनाच्या खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक केलं. तेव्हा कला म्हणते, अरे अद्वैत तुझा काहीतरी गैरसमज होतोय, नैना प्रेग्नेंट नाहीये हे सुद्धा मला आजच समजलंय. मी कशाला त्या नैनाचं खोटं लपवू, मी का खोटारडी होऊ? अद्वैत म्हणतो, कला मी तुला आजपर्यंत स्वाभिमानी, हुशार आणि खरी समजत होतो, परंतु तू तर या उलटच निघाली. परंतु मला आत्ता मात्र तुझा खूप राग येतोय. तू तुझ्या बहिणीला राहुलच्या गळ्यात बांधलं आणि आता ही गोष्ट सर्वांना समजलीच पाहिजे असं म्हणत अद्वैत कलाचा हात धरतो आणि तिला हॉलमध्ये घेऊन येतो. तिथे घरातील सर्वजण जमलेले असतात. तेव्हा सरोज विचारते, अरे अद्वैत काय झालंय, तू या मुलीला इथे का घेऊन आला आहेस आणि तू तिला ओढत का आणलंय? तेव्हा आबाही म्हणतात की हो अद्वैत, सुनबाईशी असं वागतात का, तू तिला का त्रास देत आहेस, मला सांग काय झालं आहे, सुनबाईने काय केलंय? तेव्हा तिथे अद्वैत खूप मोठ्या महाभयानक सत्याचा उलगडा करतो आणि अद्वैत म्हणतो की आबा, तुम्ही तुमच्या सुनेला म्हणजे कलाला खूप स्वाभिमानी समजता, परंतु ती खूप खोटारडी आहे.
तेव्हा आबा म्हणतात, अरे अद्वैत, तू काय बोलत आहेस? तुझं डोकं ठिकाणावरती आहे का? तू उगाचच सुनबाईवरती काही आरोप करू नकोस. तेव्हा अद्वैत म्हणतो, थांबा आबा, मी आता जी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टीमुळे तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. तिथे अद्वैत आता खूप मोठा बॉम्ब फोडत म्हणतो की आबा, ही नैना प्रेग्नेंट नाहीये. ही गोष्ट ऐकल्यावरती सर्व चांदेकरांना खूप मोठा धक्काच बसतो. सगळे म्हणत असतात, अरे अद्वैत, तू हे काय बोलतो आहेस? अद्वैत म्हणतो, मी बरोबर बोलत आहे, तुम्ही योग्यच ऐकलं. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे हे सर्व प्रकरण कलाला माहीत होतं. नैना ही प्रेग्नेंट नाहीये हे कलाला माहीत असताना सुद्धा तिने आपल्यापासून ते लपवलं आणि त्या आपल्या फसवणूक करत आल्या. कारण कलाला काहीही करून नैनाचं लग्न आपल्या घरामध्ये लावून द्यायचं होतं आणि त्यामुळेच कलाने एवढं मोठं पाऊल उचललं. तुम्हाला कळतंय का, या दोघीजणी बहिणी आपल्या घरात येऊन खूप मोठं षडयंत्र रचत आहेत. तेव्हा सरोज म्हणते, आता यांनी तर हद्दच पार केली. मला या मुलीकडून ही अपेक्षा नव्हती. ही नैना तर आधीपासूनच खूप खोटारडी आहे, मग आता कलासुद्धा तिच्यासारखीच असणार. शेवटी त्या दोघीजणी बहिणी आहेत ना. आणि आता त्या दोघी बहिणींना मी माझ्या घरामध्ये अजिबात ठेवणार नाही. तर तिथे राहुल नाटकं करत असतो आणि तो म्हणत असतो की अगं नैना, तू असं का केलंस? मी किती खुश होतो, परंतु तू तर माझ्या स्वप्नांवरती पाणीच फेरलंस. तू आमच्या सर्वांच्या भावनांशी खेळलीस. तू जर मला सांगितलं नसतं तू प्रेग्नेंट नाहीये तर मी तुझ्याशी लग्न केलं नसतं का? मी लग्न करणार नाही असं तुला वाटलं होतं का? म्हणूनच तू खोटं बोलली का? तर तिथे रोहिणीला सुद्धा चांगला चान्स भेटलेला असतो आणि ती म्हणत असते की अगं नैना, मी तुला सासू म्हणून किती जीव लावण्याचा प्रयत्न केला, परंतु तू तर मला फसवलंच. तू एवढं मोठं सत्य आमच्यापासून लपवून ठेवलंस. तुला हे सर्व करताना काही वाटलं नाही का? परंतु तिथे रोहिणी आणि राहुल यांना मात्र खूप आनंद झालेला असतो आणि त्यांच्यासाठी ही आयती संधी चालून आलेली असते, कारण त्यांना नैना आणि कला या घरामध्ये नको असतात आणि त्या दोघीजणी या घरातून कधी बाहेर जातील असं त्यांना वाटत असतं. तर तिथे नैनाच्या या सर्व गोष्टीसाठी कला जबाबदार आहे असं सर्वांना वाटत असतं आणि कलासुद्धा नैना एवढीच गुन्हेगार आहे असं सर्वांनी ठरवलेलं असतं. तिथे रोहिणीसुद्धा कलाला खूप बोलत असते. ती म्हणत असते की काय ग कला, तू नेहमी मोठी सून म्हणून घरात खूप मिरवत असते आणि आता काय झालं? जर वेळेस तूच कशी चांगली हे सर्वांना प्रूफ करत असते. तेव्हा तिथे कला म्हणत असते की अहो रोहिणी मॅडम, तुम्ही माझं ऐकून घेण्याचं का टाळत आहात? तुम्ही एकदा माझं नीट ऐकून तरी घ्या, मी काहीही लपवलेलं नाहीये. तिथे रोहिणी मात्र कलाला खूप बोलत असते. ती म्हणते, मी तुमच्या सांगण्यावरून माझ्या मुलाचं लग्न या मुलीसोबत लावून दिलं आणि आता माझ्या मुलाला शेवटी धोकाच भेटला. तेव्हा सर्वजण माझ्या मुलाला खूप बोलत होते.
आणि त्याला वाईट ठरवत होते. राहुलने नैनासोबत असं केलं, तसं केलं, तिच्यासोबत वाईट वागला आणि काही घाणेरडे आरोप केले. मग आता त्या नैनाने जे काही केलं आहे ते चांगलं आहे का, बरोबर आहे का? मग सरोज आता तू कलाला कोणती शिक्षा देणार आहेस? मी माझ्या काळजावरती दगड ठेवून राहुलचं आणि नैनाचं लग्न लावून दिलंय. मलाही नैना माझी सून म्हणून कधीच पसंत नव्हती. तर तिथे कला आता खूप चिडते, कारण रोहिणी आता खूपच पुढचं बोलत असते. कला रागातच आता रोहिणीला म्हणते की रोहिणी मॅम, बास झालं. मला माहिती आहे की तुम्ही हे लग्न कोणत्या अटीवर लावलं आहे. तुम्ही का नैनाचं लग्न राहुलसोबत लावलं हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा तिथे सरोज म्हणते, ए मुली, तुला नेमकं काय म्हणायचं? यांनी कोणती अट करून घेतली होती? तेव्हा कला सांगायला लागते की रोहिणी मॅमने राहुल आणि नैनाचं लग्न लावण्यासाठी अद्वैतकडून 2 ब्रांचेस राहुलच्या नावावर करून घेतले आहेत आणि अद्वैतने त्या पेपरवरती साईनसुद्धा केले. ही गोष्ट ऐकल्यावरती सर्वांना खूप मोठा धक्काच बसतो. रोहिणीने आता कलाच्या नादी लागून खूप मोठी चूक केलेली असते. तिथे कला रोहिणीवरती भारी पडत असते. कलाने सर्वांसमोर रोहिणीचं भांडं फोडलेलं असतं. तिथे आबा मात्र खूप नाराज झालेले असतात. आबा रोहिणीला खूप बोलत असतात. आबा म्हणत असतात की रोहिणी, मला कधीच वाटलं नव्हतं की तू एवढ्या खालच्या पातळीला जाशील. तुझ्या मुलाच्या हातामध्ये काही कारभार देत नाही होत म्हणून तू डोकं लावून धोक्याने 2 ब्रांचेस राहुलच्या नावावर केल्या. तू अद्वैतला इमोशनल ब्लॅकमेल केलंस. अद्वैतकडून 2 ब्रांचेस घेऊन काही उपयोग नाहीये. मला तुझ्या मुलावरती अजिबात विश्वास नाहीये. तेव्हा तिथे अद्वैत नैनाकडे जातो आणि तिला म्हणतो की नैना, तुला हे सर्व करून काय भेटलं? तू सर्वात आधी आमच्या घरामध्ये आली, मला तुझ्या प्रेमात पाडलं, मग तू त्या राहुल बरोबर पळून गेली, त्यानंतर आमच्या घरात घुसली आणि आता एवढं मोठं खोटं बोलून आम्हाला फसवलं. तू असं का केलंस? का असं वागलीस? प्रत्येक वेळेस आम्ही तुझी चुकी मान्य केली. तेव्हा तिथे नैना म्हणत असते, अरे अद्वैत, तू प्लीज माझं ऐकून घे. तुला माहिती आहे का या सर्व गोष्टी कोणी केल्या? या सर्व गोष्टी माझ्याकडून कलाने करून घेतल्या. कलाने मला सांगितलं की प्रेग्नेंट असल्याचं तू चांदेकरांना सांग की त्यामुळे ते तुझं लग्न राहुलसोबत लावतील आणि तुला एक्सेप्ट करतील. मी माझ्या मनाने एकही गोष्ट केलेली नाहीये. मला सगळं कलानेच करायला सांगितलंय. हा सर्व तिचाच प्लॅन होता. लग्नाच्या आधी कलाने मला सांगितलं की जर राहुलच्या बाळाची आई होणार आहे असं चांदेकरांना सांगितलं तर ते तुला एक्सेप्ट करतील, म्हणूनच मी हे सर्व केलं. यामध्ये माझं काहीही नाहीये. तिथे कला खूप चिडलेली असते, कारण नैनाने सरळ सरळ सर्व आळ कलावरती ढकललेला असतो. कलाला कधीच वाटलं नव्हतं की तिची स्वतःची बहीण एवढं मोठं खोटं बोलून सुद्धा स्वतःला वाचवण्यासाठी तिच्यावर आळ ढकलेल. कलाला आता काय करावं ते कळतच नसतं. तर आता कलावरील लागलेला आळ मिटणार का व नैनाला शिक्षा भेटणार का हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.